badlapur बलात्कार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा काही दिवसापूर्वी पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. akshay shinde याचा मृत्यू हा संशयास्पद असल्याचं त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. akshay shinde encounter प्रकरणातील अक्षयच्या कुटुंबियांचे वकील अमित कटारनवरे यांनी तळोजा ते ठाणे असा प्रवास केला. एन्काउंटर प्रकरणाचं रिक्रिएशन त्यांनी केलं. मुंब्रा बायपास परिसराची वकिलांकडून पाहणी केली गेली आहे. कोर्टात ठोस युक्तिवाद करण्यासाठी या रिक्रिएशनची माहिती ते सादर करणार आहेत असं कळतंय. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आता च्या वकिलांनी या सगळ्या परिसराची पाहणी केली, विशेषतः जिथे हा एन्काउंटर झाला त्यांनी हा सगळा संपूर्ण प्रवास केला. आणि रिक्रिएशन या सगळ्याचं करण्यामागचं कारण म्हणजे आता जेव्हा युक्तिवाद करायचा असेल तेव्हा त्या या सगळ्या रिक्रिएशन संदर्भात ते बोलणार आहेत असं कळतंय.
ती एफ आय आरचा टायमिंग तो त्याच्या अनुषंगाने मी सगळ्या गोष्टी एक रिक्रिएशन, एक एक्सरसाइज करतो मी स्वतःला सॅटिस्फाय होण्यासाठी आणि सत्य शोधण्याचा मी फक्त प्रयत्न करतोय. काही गोष्टी मला आता निदर्शनास आलेल्या आहेत, परंतु त्या मी आता जर सांगितल्या तर मी कोर्टामध्ये काय सांगायला राहणार नाही आणि विरोधक सगळे अलर्ट होतील. म्हणून माझी विनंती आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल एक पत्रकार म्हणून की सत्य उघडकीस यावं आणि खरोखर काय आहे हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला कळावं, तर कृपया करून कोणीही अशी आता मागणी करू नका की आता माझ्या डोक्यात काय चाललंय आणि आता मला काय पुरावे हाती लागले.